नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये.
Komal recipe चॅनलमध्ये. आज आम्ही पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत रेस्टॉरंट स्टाईल चमचमीत झणझणीत chicken tikka masala. घरगुती साहित्यापासून आपण एवढा creamy chicken tikka masala बनवणार आहोत की तुम्हाला विश्वास सुद्धा बसणार नाही की आपण घरातील साहित्यापासून एवढा टेस्टी chicken tikka masala घरच्या घरी बनवू शकतो. त्यामुळे जास्त वेळ वाया न घालवता त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. chicken tikka masala बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी पाचशे ग्रॅम बोनलेस चिकन घेतलेलं आहे. हे बघा, अशा प्रकारचे चिकनचे पीस कट करून घेतले. त्यानंतर चिकन दोन ते तीन पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. चिकन धुवून झाल्याच्या नंतर ते चिकन आपल्याला एका स्ट्रेनरवर ठेवायचं आहे, म्हणजे त्यामध्ये असलेले एक्स्ट्रा पाणी पूर्णपणे निघून जाईल. इथे मी दोन मीडियम साईजचे टोमॅटो घेतले, त्याची अशा प्रकारे प्युरी तयार करून घेतलेली आहे. चार चम्मच अद्रक लसूणची पेस्ट, एक चम्मच गरम मसाला, एक चम्मच chicken tikka masala, एक चम्मच हळद, एक चम्मच कसुरी मेथी, चार चम्मच धने पावडर, चार चम्मच काश्मीरी लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ, दोन चम्मच लाल मिरची पावडर, इथे एक चम्मच जिरे पावडर घेतलेले आहे, दोन चम्मच ऑइल. त्यानंतर तीन कांदे घेतले, कांद्याच्या अशा प्रकारे बारीक पेस्ट तयार करून घेतलेली आहे. इथे अर्धी वाटी दही घेतलं, दह्यातील पाणी पूर्णपणे काढून टाकलेलं आहे. इथे आपल्याला घट्ट दही पाहिजे. अर्धी वाटी बारीक कट केलेली कोथिंबीर, इथे अमूल फ्रेश क्रीम घेतलेली आहे. इथे अडीचशे एम एलचं पाऊच आहे, त्यापैकी आपल्याला एकशे पंचवीस एम एल फ्रेश क्रीम लागणार आहे chicken tikka masala बनवण्यासाठी. त्यासोबतच रेड फूड कलर घेतलेला आहे. आता इथे आपल्याला चिकन टिक्का एकदम रेस्टॉरंट स्टाईल बनवायचा आहे, त्यासाठी सर्वात महत्त्वाची स्टेप म्हणजे मॅरिनेशन. आता इथे एक बाउल घेतलेला आहे. आता या बाउलमध्ये आपल्याला चिकनची पीस ॲड करून घ्यायचे आहे. त्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट ॲड करायची. इथे दोन चम्मच अद्रक लसूणची पेस्ट ॲड करायची आहे आपल्याला. चवीनुसार मीठ, अर्धा चम्मच जिरे पावडर, दोन चम्मच काश्मीरी लाल मिरची पावडर, एक चम्मच धने पावडर, अर्धा चम्मच हळद, दही. आता आपण हे सर्व साहित्य हाताच्या साहाय्याने मिक्स करून घेणार आहोत. आता इथे आपले चिकनचे पीस छान मसाल्यामध्ये कोट झालेले आहे. हे बघा, मसाल्याची कोटिंग छान बसलेलं आहे चिकनच्या पीसवर. हा मसाला चिकन टिक्क्याची जान आहे, त्यामुळे चिकनच्या पीसवर छान कोटिंग बसायला पाहिजे. आता यामध्ये आपण ऑइल ॲड करून घेऊया.
त्यानंतर रेड फूड कलर. आता पुन्हा हे सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. आता इथे सर्व साहित्य एकजीव झालेलं आहे, तुम्ही बघू शकता कलर पण छान मिक्स झाला. आता आपली मॅरिनेशनची स्टेप पूर्ण झाली. आता आपण या बाउलवर झाकण ठेवूया. इथे आपल्याला अर्धा तासासाठी चिकन मॅरिनेट करण्यासाठी ठेवायचं आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही एक तासासाठी फ्रीजमध्ये ठेवू शकता. तशाने छान चिकन मॅरिनेट पण होतं आणि चिकनचे पीस आतमध्ये पर्यंत ज्युसी तयार होतात. आता इथे चिकन मॅरिनेट झालेलं आहे. आता आपण इथे एक तवा ठेवला. आता या तव्यामध्ये दोन ते तीन चम्मच मी ऑइल ॲड केलं. आता यामध्ये मॅरिनेट केलेले चिकनचे पीस ॲड करून घेऊया. तुम्ही जेवढा जास्त वेळ चिकन मॅरिनेशनसाठी देशाल तेवढं जास्त टेस्टी आपला chicken tikka masala तयार होईल. तुम्हाला स्वतःवर विश्वासच बसणार नाही की असा chicken tikka masala आपण घरच्या घरी बनवू शकतो. इथे आपल्याला छान गोल्डन कलर येईपर्यंत चिकनचे पीस तळून घ्यायचे आहे तव्यावर. त्यासाठी गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, म्हणजे आपले चिकनचे पीस छान कुक होतील.
आता इथे आपले चिकनचे पीस एका साईडने छान कुक झाले. आता आपण चिकनच्या पीसला पलटी मारून घेऊया. हे बघा किती छान कलर आला.
आता इथे आपले चिकनचे पीस छान फ्राय झालेले आहे. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. आता आपण चिकन टिक्का एकदम रेस्टॉरंट स्टाईल बनवणार आहोत. त्यासाठी एकदम आपल्याला भन्नाटेदार ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे. इथे आपण फर्स्ट स्टेप पूर्ण करून घेतली ती म्हणजे मॅरिनेशन. सेकंड स्टेप पूर्ण करून घेतली ती म्हणजे आपली चिकन टिक्का भाजणे. आता सर्वात लास्टची स्टेप म्हणजे त्यासाठी लागणारी ग्रेव्ही तयार करून घेणार आहोत. त्यासाठी कढाईमध्ये चार ते पाच टेबलस्पून ऑइल ॲड केलं. आता यामध्ये कांद्याची पेस्ट ॲड करूया. इथे आपण कांद्याची पेस्ट छान परतून घेणार आहोत दोन ते तीन मिनिटांसाठी. इथे आपली कांद्याची पेस्ट छान परतून झाली, तुम्ही बघू शकता त्यामध्ये असलेला कच्चा वास पूर्णपणे निघून जाईपर्यंत मी कांद्याची पेस्ट परतून घेतलेली आहे. इथे आपली कांद्याची पेस्ट छान गोल्डन कलर झाली. आता या स्टेजला अद्रक लसूणची पेस्ट ॲड करून घेऊया.
इथे आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट पण एक मिनिटासाठी परतून घ्यायची आहे. आता इथे आपली अद्रक लसूणची पेस्ट परतून झाली. आता या स्टेजला टोमॅटोची प्युरी ऍड करून घेऊया. इथे टोमॅटोची प्युरी पण छान परतून घ्यायची आहे. त्यामध्ये जो आंबटपणा असतो तो निघून जाईपर्यंत टोमॅटोची प्युरी परतून घ्यायची. आता आपले सर्व पेस्ट परतून झाल्या. आता या स्टेजला आपण काही ड्राय इंग्रेडियंट्स ऍड करून घेणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम काश्मीर लाल मिरची पावडर ऍड करून घ्यायची. तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर चिकन tikka masala, गरम मसाला, जिरे पावडर, धने पावडर, हळद, लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ. आता हे सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं. आता यामध्ये थोडंसं पाणी ॲड करूया, म्हणजे आपला मसाला छान परतून तयार होईल. अजून थोडंसं पाणी ॲड करायचं. मी जेव्हा फर्स्ट टाइम अशा पद्धतीने chicken tikka masala बनवला होता तेव्हा घरच्यांना भरोसाच आला नव्हता की आपण घरच्या घरी असे restaurant style chicken tikka masala बनवू शकतो. सगळ्यांना वाटलं होतं मी पार्सल आणलं बाहेरून, पण मी पार्सल वगैरे मागवलं नव्हतं. याच पद्धतीने chicken tikka masala घरच्यांना बनवून खाऊ घातला होता. आता तुम्हाला रेस्टॉरंटमध्ये जाण्याची गरज नाही. अजून थोडंसं पाणी ॲड करायचं. आपण जेवढा मसाला छान परतून घेऊ तेवढी छान आपली ग्रेव्ही तयार होते. आता इथे आपलं चिकन टिक्का बनवण्यासाठी लागणारा मसाला तयार आहे. आता यामध्ये तळून घेतलेले चिकनचे पीस ॲड करून घेऊया. इथे आपले चिकनचे पीस छान मिक्स करून घ्यायचे आहे मसाल्यामध्ये. त्यानंतर थोडंसं पाणी ॲड करायचं. आता पुन्हा मिक्स करून घ्यायचं. इथे अजून थोडंसं पाणी ॲड करणार आहे.
आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं. आता आपण कढाईवर झाकण ठेवूया. इथे आपल्याला पाच मिनिटासाठी चिकन टिक्का छान कुक करून घ्यायचा आहे. आता इथे पाच मिनिटं पूर्ण झाले. आता या स्टेजला आपण फ्रेश क्रीम ॲड करून घेऊया. आता आपण क्रीम एकदा छान मिक्स करून घेऊया. अमूलची फ्रेश क्रीम ॲड केल्यामुळे चिकन टिक्का छान रेस्टॉरंट स्टाईल क्रीमी तयार होतो. तुम्ही बघू शकता, क्रीम ॲड केल्याबरोबर चिकन टिक्क्याचा कलर आणि टेक्स्चर दोन्ही चेंज झालेला आहे. आता या स्टेजला आपण कसुरी मेथी ॲड करून घेऊया. त्यासोबतच बारीक कट केलेली कोथिंबीर ॲड करायची. आता सर्व साहित्य पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. आता पुन्हा कढाईवर झाकण ठेवणार आहोत आपण दोन ते तीन मिनिटासाठी. आता तुम्ही बघू शकतात, अशा प्रकारे आपला chicken tikka masala तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान क्रीमी तरीदार chicken tikka masala तयार झाला. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी restaurant style chicken tikka masala तयार झालेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.